सीसीटीव्ही कॅमेरेवाले खाली या. आणि गणेश दादा म्हणतात, ताई पाणी पीत जा जास्त. हो हो गणेश दादा, पिते. गणेश दादा, तुम्ही काय काम करता? मला लक्षात नाही राहिलं. तुम्ही कुठून आहात गणेश दादा, मला सांगा जरा. हा, अहिल्यानगर बोलला का तुम्ही? हा, अहिल्यानगरच बोलला वाटतं. गणेश दादा, तुम्ही काय काम करता?
मनामध्ये खुळखुळ.
गणेश दादा म्हणतात, मी अहिल्यानगर मधून दत्ता शिंदे गावामधून बोलत आहे.
कुळकुळा.
होय होय, खुळखुळा झोपा खुळखुळा. लय सुचायला लागलंय खवा नव्हती. पप्पा बी का खुळखुळा खुळखुळा.
काय जाऊन खुळखुळ.
इथं आयुष्याचा खुळा खुळा झालाय. आणि मी स्वतः सेंटरिंग काम करतो ताई. अच्छा, हा का दत्ता दादा, गणेश शिंदे गावातून. अच्छा, असं आहे का? गणेश दादा, मी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करेन. गाव लक्षात राहील. काय काम करतात ते सांगितलं. खूप खूप धन्यवाद. ए मालिक तेरे बंदे हम
मला कुठली बातमी बघायची बाबा? मला कुठली बातमी बघायची सांगा की.
समाली तेरे करम, असंच काहीतरी आहे, पण आठवत नाही का पांडुरंग दादा, आठवत नाही मला.
कुठली बातमी पाहिजे मला सांगा.
हे गाणं माहिती आहे पण आठवत नाही मला बोलायला. आणि Sandeep sir, Radhe Radhe, supporting मेसेजसाठी thank you. Sandeep sir, तुम्ही कुठं गायब होता मला सांगा. आणि संदीप दादा, दुसरे संदीप दादा, तुम्ही पण सांगा. ओम साईराम. ठीक आहे, सपोर्टिंग मेसेज टाकायला मोबाईल.
पप्पा काय मोबाईलच खायचे.
सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, thank you Sandeep दादा. दोन्ही संदीप दादांना thank you. Pandurang दादा, सपोर्टिंग मेसेज टाका पटापटा. तुमच्या सरस्वती ताईचा चॅनल मोनो करायचा आहे का नाही? करा पटापटा supporting message. Sandeep sir, thank you supporting मेसेजसाठी. पटापटा छोटे छोटे केले तरी चालेल, पण सपोर्टिंग मेसेज करा पटपट पटपट झालं लवकर. सात आठ मिनिट राहिले, सातच.
नाही पप्पा, थंडी वाजते.
ठंडी ठंडी पवन चले, तन मन मेरे है आग लगे तेरे प्यार की, असलंच काय तर गाणं असते. सीसीटीव्ही कॅमेरे खाली या.
थंडी थंडी पवन तन मन में है आग लगे तेरे प्यार.
कमेंट तर अडकत नाही बाई, कमेंटच लय अडकते तर बाई, काय करावं. ते काय गाणं आहे ग? सांग ना देवी माझ्या. मला एकच गाणं पाठ आहे. काय ग ती? बायको माझी रील स्टार झाली, गडे झाली हो, बायको माझी रील स्टार झाली. डोळ्यात काजळ, कानात झुमका, ओठाला लावून लाली, अन बायको माझी रील स्टार झाली, अहो झाली हो, बायको माझी रील स्टार झाली.
झाली. असंच कर की जरा.
अशी न आली नशिबाला ही बला, खाऊ पेव बी दे ना मला. बजाज फायनान्स वरती हिला आयफोन काढून दिला. अशी न आली नशिबाला ही बला, खाऊ पिऊ बी दे ना मला. बजाज फायनान्स वरती हिला आयफोन काढून दिला. खुशी मोठी नाचाय लागली सारी, अन बायको माझी रील स्टार झाली, अहो झाली हो, बायको माझी रील स्टार झाली. सोशल मीडियावरती तिला मान पान हाई, सोशल
कोणाला घेऊन जायचं पप्पा?
बाब्याला
मीडियावरती ती नावा रूपाला ती
सांग.
बोरगावला लागतं.
आली, अन बायको माझी रील स्टार झाली, आहो झाली हो, बायको माझी रील स्टार झाली. जसं येतंय तसं म्हणलं बाबा.